मी सागर सुदाम कदम, कनिष्ठ अभियंता नेरी कक्ष इथं कार्यरत आहे. आज वडगाव शिवार इथे एक ह्युमन फॅटल झाल्याचं समजले. त्या त्या संदर्भात आम्ही इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर यांना कळवले असून त्यांच्या अहवालानुसार जे काही प्रोसेस आहे ती होईल. पण सद्यस्थितीमध्ये जी तातडीची मदत आहे ते आम्ही संबंधित जे
किती रुपयाची मदत केली तुम्ही?
20,000 रुपयाची तातडीची मदत आम्ही त्यांना आत्ता करत आहोत.
वडगाव शहरातून पेठमध्ये राहणारे जे रहिवासी होते कैलास युवराज पाटील उर्फ गायकवाड हे मिस्त्री काम करत होते आणि ते पाचोरा तालुक्यातल्या दिघी जे शिवार आहे त्या दिघी शिवारामध्ये ते त्या शेत होतं. त्या शेतामध्ये करत असताना जो ताण असतो इलेक्ट्रिक पोलचा, त्या पोलाला चिपकून आज करंट असल्यामुळे ते त्या ठिकाणी चिपकून ते विजेच्या शॉकेने ते वारलेले आहेत, मग निधन झालेले आहेत. पण महावितरण कंपनी 10 वाजेपासून घटना घडली होती. महावितरण कंपनीला आम्ही तेच सांगत होतो की आम्हाला आंदोलन करण्याची वेळ नका आणा, तुम्ही तातडीने हे प्रपोजल करायला पाहिजे होतं. आता संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत मग ते आता महावितरण कंपनी तातडीची जी मदत असते, जी महावितरणकडून दिली जाते, ती आता हे कदमजी साहेब आहे, उकलकर साहेब आहे, हे सगळे कनिष्ठ अभियंता लोक येऊन यांनी त्या वारसांना दिले आहे. आणि आता त्यांना आम्ही तुमच्या समोरच सांगतोय की त्यांनी तात्काळ हे प्रपोजल जे असतं हे डिव्हिजनवरनं त्यांनी ACकडे पाठवायचं असतं जळगावला आणि ते सर्कलला जर गेलं तर ही तातडीने त्यांना जी पुढची जी मदत आहे ती देखील त्यांच्या वारसांना, कारण की जो मयत आहे ते 47 वयाचे आहेत आणि त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे आणि त्याबरोबर त्यांची पत्नी आहे, वडील आहे. जबाबदारी त्यांच्यावर खूप मोठी होती. महावितरण कंपनीने त्याची सहानुभूती घेऊन तात्काळ मदत त्या ठिकाणी आता पुढची करावी अशी मी त्यांना विनंती करतो.